इयत्ता 10वी आणि 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा थाटात संपन्न. कुलस्वामिनी लिंबज माता ग्रामीण चारिटेबल ट्रस्ट, जळगाव यांच्या वतीने chandsani येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात इयत्ता 10वी आणि 12वीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार व गुणगौरव सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ट्रस्टचे अध्यक्ष जगदीश खंबायत, सचिव विनायक वाघ, खजिनदार रतन खंबायत तसेच स्थानिक मान्यवर व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी विशेष शैक्षणिक साहित्यही देण्यात आले. कार्यक्रमात ट्रस्टच्या कार्यकर्त्यांनी विद्यार्थ्यांना मेहनत, चिकाटी, सातत्य यांचे महत्त्व पटवून दिले. शिक्षण हेच खरे संपत्तिक आहे, असा संदेश प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणातून दिला. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाबद्दल जागरूकता वाढेल आणि पुढील वाटचालीसाठी प्रेरणा मिळेल, असा विश्वास ट्रस्टने व्यक्त केला.
सर्व पदाधिकारी, या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे भोईटे सर, तसेच इतर लहान मोठ्यांना सर्वप्रथम माझा नमस्कार. दरवर्षी मुलगा मुलगी पास झाली, उत्तीर्ण झाली चांगल्या मार्काने, आईवडिलांना आनंद होतोच तर होतो, पण समाज
की आपण बघतो की आपला समाज, इतर समाज, कुठलाही व्यक्ती पुढे गेला, तो आपल्या घरातला जरी नसला तरी एक आनंदाने ऊर भरून येतो. आताच आपण ऐकलं की एवढ्या छोट्याशा वयात ते दादा जे दिल्लीला आहेत, अणुऊर्जा यामध्ये कार्यरत, कुठलाही असो, म्हणजे एक व्यक्ती जर पुढे गेला तो तो चार व्यक्तींना पुढे नेतो.